नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha पॅटर्न Academy. मित्रांनो पहा, ग्रामसेवक भरती येणार आहे, नागपूर GMC भरती येणार आहे, पोलीस भरती सुद्धा येणार आहे. तर आजपासून पोलीस भरतीला मुहूर्त चालू झाला असे म्हणता येईल. तर बघा, 2022 ते 2024 ह्या वर्षात विचारलेल्या सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये विचारण्यात आलेले प्रश्न म्हणजे राज्यघटनेचे प्रश्न, पंचायत राजचे प्रश्न, ही संपूर्ण प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर बघा, तांत्रिक प्रश्न त्याच्यामध्ये आहे, राज्यघटना विशेष प्रश्न आहे, पंचायत राज प्रश्न आहे, असे 40-50 प्रश्न आपण तुमच्याकडून सराव करून घेणार आहोत आणि ते एकदम IMP आहे आणि विचारलेले आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आणि या संपूर्ण माहितीची तुम्हाला PDF पाहिजे असेल तर आपलं टेलिग्राम लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती जॉईन करून घ्या, तिथे तुम्हाला सर्व माहिती मिळून जाईल. तर वळूया पहिल्या प्रश्नाकडे. तर पहिला प्रश्न पहा मित्रांनो, भारतीय संविधानात मार्गदर्शक तत्वे कोणत्या देशाकडून घेण्यात आलेली आहेत? पहा, भारतीय संविधानामध्ये मार्गदर्शक तत्वे कोणत्या देशाकडून घेण्यात आलेली आहेत? तर हा एकदम IMP प्रश्न आहे आणि विचारला गेलेला आहे बरं का. तर याचं उत्तर जरी तुम्हाला आलं असेल तर 4 ते 5 सेकंदामध्ये कमेंट करून तुम्ही उत्तर देऊ शकता. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, आयर्लंड या देशाकडून भारतीय संविधानात मार्गदर्शक तत्वे घेण्यात आलेली आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, महाराष्ट्रात एकूण किती प्रशासकीय विभाग आहेत? पहा, प्रश्न महत्वाचा आहे, महाराष्ट्रामध्ये एकूण किती प्रशासकीय विभाग आहेत आणि तुमच्या डोळ्यासमोर ती प्रतिमा आहे. तर बघा किती आहेत, ऑप्शन क्रमांक 2, 6 प्रशासकीय विभागात आहे आणि 5 प्रादेशिक विभाग आहेत. लक्षात ठेवा, प्रादेशिक विभाग किती आहेत, 5 आहेत आणि प्राकृतिक विभाग किती आहेत तर 3 आहेत, एवढं लक्षात ठेवायचं आहे. पहा, या प्रश्नाचे योग्य उत्तर होणार आहे ऑप्शन क्रमांक 2, 6 प्रशासकीय विभाग आहेत. प्रश्न क्रमांक 3 पहा, कोणत्या महसूल विभागात जास्त जिल्हे आहेत? पहा, प्रश्न महत्वाचा आहे, कोणत्या महसूल विभागामध्ये जास्त जिल्हे आहेत? तर याचं योग्य अचूक उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3, औरंगाबाद या विभागामध्ये, या महसूल विभागामध्ये जास्त जिल्हे आहेत. प्रश्न क्रमांक 4 पहा, राज्यघटना दुरुस्तीसाठी घटनेतील कोणते कलम वापरले जाते? पहा, राज्यघटना दुरुस्तीसाठी घटनेतील कोणते कलम वापरले जाते आणि त्याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, 368 कलम ही राज्यघटना दुरुस्तीसाठी वापरली जात असते. प्रश्न क्रमांक 5 पहा, कोणत्या समितीच्या शिफारशीनुसार मतदाराचे वय 21 वरून 18 वर्ष करण्यात आलेले आहे? पहा, प्रश्न महत्वाचा आहे, कोणत्या समितीच्या शिफारशीवरून मतदाराचे वय 21 वर्षावरून 18 वर्ष करण्यात आलेले आहे? आणि याचं योग्य अचूक उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1, VM Tarkunde समितीद्वारे मतदाराचे वय 21 वरून 18 करण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक 6 पहा, भारतामध्ये 1861 च्या हायकोर्ट ऍक्ट नुसार, हायकोर्ट कायद्यानुसार 1862 मध्ये स्थापन झालेल्या उच्च न्यायालयाची स्थापना कुठे करण्यात आलेली आहे? पहा, 1862 मध्ये एकूण किती उच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक 4 वरील पैकी सर्व. बघा मद्रास आहे, बॉम्बे आहे आणि कलकत्ता ह्या तिन्ही न्यायालयाची स्थापना एकत्र झाली आणि सर्वात आधी पहिलं कोलकाता झालं, लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक 7 पहा, जिल्हा परिषदेच्या वर्ग 3 व वर्ग 4 च्या कर्मचाऱ्याच्या नियुक्त्या खालीलपैकी कोण करत असतात? पहा जिल्हा परिषदेमध्ये वर्ग 3 आणि वर्ग 4 च्या कर्मचारी असतात, त्यांच्या नियुक्त्या खालीलपैकी कोण करत असतो? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 मुख्य कार्यकारी अधिकारी ह्या करत असतात. प्रश्न क्रमांक 8 आहे पहा, भारताचा प्रमुख कायदेशीर सल्लागार कोण आहे? भारताचा प्रमुख कायदेशीर सल्लागार कोण आहे? आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 महान्यायवादी हा भारताचा प्रमुख कायदेशीर सल्लागार आहे. प्रश्न क्रमांक 9 पहा, आणीबाणीच्या काळात देशाच्या वास्तविक प्रमुख कोण असतो? पहा आणीबाणीच्या काळात देशाचा वास्तविक प्रमुख कोण असतो? आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 राष्ट्रपती हा देशाचा वास्तविक प्रमुख असतो. प्रश्न क्रमांक 10 आहे, सार्वभौमत्व व अखंडता यांचे संरक्षण करण्याची तरतूद कोणत्या भागात आहे? पहा सार्वभौमत्व व अखंडता यांचे संरक्षण करण्याची तरतूद कोणत्या भागामध्ये दिलेली आहे? आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 मूलभूत कर्तव्य या भागामध्ये सार्वभौमत्व व अखंडता यांचे रक्षण करण्याची तरतूद दिलेली आहे. प्रश्न क्रमांक 11 पहा, घटक राज्य व केंद्रशासित केंद्रातील दुवा म्हणून कोण काम पाहत असतो? पहा घटक राज्य व केंद्रातील दुवा म्हणून कोण काम पाहत असतो आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 राज्यपाल हा पाहत असतो. प्रश्न क्रमांक 12 पहा, 44व्या घटना दुरुस्तीने कोणत्या हक्काचे निरसरण करण्यात आलेले आहे? पहा प्रश्न जास्त जास्त वेळा विचारलेला आहे, IMP आहे, याला पाठ करून ठेवा आणि याचं उत्तर जरी आलं तर 4 ते 5 सेकंदामध्ये द्या, जेणेकरून तुमचं रिव्हिजन खूप चांगल्या प्रमाणात होणार आहे. तर बघा 44व्या घटना दुरुस्तीद्वारे कोणत्या हक्काचे निरसन करण्यात आले आहे? तर त्याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 संपत्ती या हक्काचे निरसरण करण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक 13 पहा, जिल्हा निवडणूक प्रमुख म्हणून कोण काम पाहतो आहे? जिल्हा निवडणूक प्रमुख म्हणून कोण काम पाहतो आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 जिल्हा अधिकारी हा जिल्हा निवडणूक म्हणून काम पाहतो आहे. प्रश्न क्रमांक 14 पहा, महाराष्ट्रात लोकशाही विकेंद्रीकरणाच्या शिफारस कोणत्या समितीने केली आहे? पहा महाराष्ट्रामध्ये लोकशाही विकेंद्रीकरणाची शिफारस जे कोणत्या समितीने केली आहे त्याचं नाव आपल्याला सांगायचं आहे आणि त्याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 वसंतराव नाईक समितीने केलेला आहे. प्रश्न 15 आहे, जिल्हा परिषदेत एकूण किती समित्या कार्यरत असतात? पहा जिल्हा परिषदेमध्ये एकूण किती समित्या कार्यरत असतात? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक उत्तर होणार आहे जिल्हा परिषदेमध्ये एकूण 10 समित्या कार्यरत असतात. याचे उत्तर ऑप्शन क्रमांक 2 असणार आहे. प्रश्न क्रमांक 16 पहा, पंचायत समितीचे बेकायदेशीर ठराव स्थगित करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? पहा पंचायत समितीचे बेकायदेशीर ठराव स्थगित करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? ऑप्शन क्रमांक 1 गट विकास अधिकारी हा स्थगित करू शकतो. प्रश्न क्रमांक 17 आहे पहा, घटक राज्यातील महाधिवक्ता यांची नेमणूक खालीलपैकी कोण करत असते? पहा, घटक राज्यातील महाधिवक्ता यांची नेमणूक कोण करत असतो? आणि याचं योग्य अचूक उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4 राज्यपाल हा घटक राज्यातील महाधिवक्ता यांची नेमणूक करू शकतो. प्रश्न क्रमांक 18 पहा, त्रिस्तरीय पंचायत राज मधील मधली संस्था कोणती आहे? पहा, त्रिस्तरीय पंचायत राज मधील मधली संस्था कोणती आहे? आणि याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 पंचायत राज मधील मधली संस्था पंचायत समिती आहे. याचं उत्तर राहील ऑप्शन क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 19 पहा, संसदेच्या 2 अधिवेशनातील अंतर किती महिन्यापेक्षा जास्त असता कामा नये? पहा, संसदेच्या 2 अधिवेशनातील अंतर किती महिन्यापेक्षा जास्त असता कामा नये? आणि याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 6 महिन्यापेक्षा जास्त असता कामा नये. प्रश्न क्रमांक 20 पहा, राष्ट्रपती वटहुकूम कोणत्या कलमांतर्गत काढत असतात? बघा, राष्ट्रपती वटहुकूम कोणत्या कलमांतर्गत काढत असतात? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 123 या कलमानुसार काढत असतात. प्रश्न क्रमांक 21 पहा, कोणत्याही विधेयकाचे कायद्यात रूपांतर होण्यापूर्वी किती वाचने करावी लागतात, किती वाचने होतात? कोणत्याही विधेयकाचे कायद्यात रूपांतर होण्यापूर्वी किती वाचने करावी लागतात आणि किती वाचने होत असतात? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, 3 वाचने होत असतात. प्रश्न क्रमांक 22 पहा, राज्यघटनेतील 5 ते 11 ही कलमे कशासाठी प्रसिद्ध आहेत? पहा, राज्यघटनेतील 5 ते 11 ही कलमे कशासाठी प्रसिद्ध आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 नागरिक तत्वाशी संबंधित आहेत. 5 ते 11 ही कलम नागरिक तत्वाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 23 पहा, पंचायत समितीच्या वर्षातून किती बैठका होतात? पंचायत समितीच्या वर्षातून किती बैठका होत असतात? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 12 बैठका होत असतात. बघा, पंचायत समितीच्या वर्षातून 12 बैठका होत असतात. प्रश्न क्रमांक 25 पहा, पंचायत समितीच्या सचिवास काय म्हणत असतात? बघा, पंचायत समितीचा जो काही सचिव असतो त्याला काय म्हणत असतात? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 गट विकास अधिकारी म्हणत असतात. याच गट विकास अधिकाऱ्याला आपण बीडीओ सुद्धा म्हणत असतो. तर लक्षात घ्या, पंचायत समितीचा सचिव हा गट विकास अधिकारी असतो. प्रश्न क्रमांक 26 पहा, उपराष्ट्रपती हा राज्यसभेचा पदसिद्ध सभापती असतो, ही तरतूद कोणत्या देशाकडून घेण्यात आलेली आहे? पहा, उपराष्ट्रपती हा राज्यसभेचा पदसिद्ध सभापती असतो, ही तरतूद कोणत्या देशाकडून घेण्यात आलेली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 अमेरिका या देशाकडून घेण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 27 पहा, कलम 61 नुसार कोणाला महाभियोगाद्वारे पदावरून दूर करता येतो? पहा, कलम 61 नुसार कोणाला महाभियोगाद्वारे पदावरून दूर करता येतो? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 राष्ट्रपती यांना पदावरून दूर करता येते. प्रश्न क्रमांक 28 पहा, विधिमंडळाने मंजूर केलेले विधेयक राज्यपाल कोणाच्या संमतीने रोखू शकतो? बघा, राज्य विधिमंडळाने मंजूर केलेले विधेयक आहे ते विधेयक राज्यपाल कोणाच्या संमतीने रोखू शकतो आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 राष्ट्रपतीच्या संमतीने रोखू शकतो. प्रश्न क्रमांक 29 पहा, घटक राज्याच्या संचित निधी सुरक्षित ठेवण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? घटक राज्याचा संचित निधी सुरक्षित ठेवण्याचा अधिकार कोणाला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 राज्यपालास घटक राज्याचा संचित निधी सुरक्षित ठेवण्याचा अधिकार हा राज्यपालाला आहे. प्रश्न क्रमांक 30 पहा, राज्यपाल रजेवर असतील तर त्यांच्या जागेवर कोण काम करू शकतो, कोण काम पाहू शकतो? लक्षात घ्या, राज्यपाल जर रजेवर असतील तर त्यांच्या जागेवर कोण काम करू शकतो आहे? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 राज्याच्या उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश हे पाहू शकतात. प्रश्न क्रमांक 31 पहा, कोणत्या कलमानुसार पंतप्रधानाकडे राष्ट्रपती माहितीची विचारणा करू शकतात? बघा, कोणतं ते कलम आहे त्या कलमानुसार पंतप्रधान हे राष्ट्रपतीकडे माहितीची विचारणा करू शकतात आणि त्याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 कलम 78 नुसार राष्ट्रपती हे पंतप्रधानाकडे माहितीची विचारणा करू शकतात. प्रश्न क्रमांक 32 आहे, पंचायत समितीचे हिशोब तपासणी कोण करत असते? पंचायत समितीची हिशोब तपासणी कोण करीत असते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 बीडीओ म्हणजेच गट विकास अधिकारी करत असतो. प्रश्न क्रमांक 33 पहा, भारतीय संविधानात किती प्रकरणे आहेत? बघा, भारतीय संविधानामध्ये एकूण किती प्रकरणे आपल्याला पाहायला मिळतात? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 22 प्रकरणे आपल्याला पाहायला मिळतात. प्रश्न क्रमांक 34 आहे, जमीन महसूल विरोधात शेष गोळा करण्याचे अधिकार कोणाला असतात? पहा, जमीन महसूल विरोधामध्ये शेष गोळा करण्याचे अधिकार खालीलपैकी कोणाला असतात? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 तहसीलदाराला असतात. बघा, पिकांची आणेवारी सुद्धा तहसीलदार पाहत असतो, लक्षात घ्या. प्रश्न क्रमांक 35 आहे, कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे राजकीय पक्षांतरावर अंकुश आणण्याचा प्रयत्न केला आहे? बघा, कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे राजकीय पक्षांतरांवर अंकुश आणण्याचा प्रयत्न केला आहे? म्हणजे सरळ भाषेत याच्यामध्ये विचारलं आहे, पक्षांतर बंदी घटना दुरुस्ती कोणती आहे? पक्षांतर बंदी घटना दुरुस्ती कोणती आहे असा हा प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 52वी घटना दुरुस्ती हे पक्षांतरावर अंकुश आणणारी घटना दुरुस्ती होती, लक्षात घ्या. प्रश्न क्रमांक 36 आहे, पंचायत समिती आपले अंदाजपत्रक मंजुरीसाठी कोणाकडे पाठवतो? बघा, पंचायत समिती आपले अंदाजपत्रक मंजुरीसाठी कोणाकडे पाठवत असते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 पण जिल्हा परिषद कडे पाठवत असते पंचायत समिती. प्रश्न क्रमांक 37 आहे पहा, शासनाच्या जिल्हा स्तरावरील कान नाक डोळे म्हणजेच काय होय? बघा, शासनाचा जिल्हा स्तरावरील कान नाक डोळे म्हणजेच काय होय? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 जिल्हा अधिकारी हा शासनाचा जिल्हा स्तरावरील कान नाक डोळे म्हणजे होय. प्रश्न क्रमांक 38 पहा, मुख्याधिकाऱ्यावर प्रशासकीय नियंत्रण खालीलपैकी कोणाचे असते? आता हा मुख्याधिकारी जो काही असतो तर हा नगरपालिकेचा असतो, नगर परिषदेचा असतो, लक्षात घ्या, नगर परिषदेचा असतो, लक्षात घ्या, नगर परिषद नगरपालिका तो चालवत असतो. त्याच्यावर प्रशासकीय नजीकचे नियंत्रण कोणाचे असते तर त्याच्यावर नियंत्रण असते ऑप्शन क्रमांक 2 जिल्हा अधिकाऱ्याचे नियंत्रण त्या मुख्याधिकारी कार्यावर असते. प्रश्न क्रमांक 39 बघा, भारतासाठी सर्वप्रथम संविधान सभेची संकल्पना कोणी मांडली होती? बघा, भारतासाठी सर्वप्रथम संविधान सभेची संकल्पना कोणी मांडली होती? यांचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 मानवेंद्रनाथ रॉय यांनी भारतासाठी सर्वप्रथम संविधान सभेची संकल्पना मांडली होती. प्रश्न 40 आहे पहा, राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये कोण भाग घेऊ शकत नाही आहे? यापैकी ऑप्शन क्रमांक 4 विधान परिषद सदस्य हे भाग घेऊ शकत नाही, बाकी सर्व भाग घेऊ शकतात. लोकसभेचे निर्वाचित सदस्य म्हणजे खासदार, राज्यसभेचे खासदार आणि आपल्या राज्यांचे आमदार ते सुद्धा राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये भाग घेऊ शकतात, बाकी विधान परिषद सदस्य हे भाग घेऊ शकत नाही. प्रश्न क्रमांक 41 पहा, सरपंच समितीचा पदसिद्ध अध्यक्ष कोण असतो? सरपंच समितीचा पदसिद्ध अध्यक्ष कोण असतो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 पंचायत समिती उपसभापती हा सरपंच समितीचा अध्यक्ष असतो. पहा, अध्यक्ष सरपंच समितीचा अध्यक्ष पंचायत समिती उपसभापती असतो. तर मित्रांनो, ग्रामसेवक भरतीसाठी प्रश्न अति महत्वाचे, GMC साठी आणि पोलीस भरतीसाठी हमखास विचारले जाणारे 2022 ते 24 या वर्षात सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये विचारलेले संपूर्ण प्रश्न आपण घेतले आहे. याची जर तुम्हाला PDF पाहिजे असेल तर आपलं टेलिग्राम लिंक नक्की जॉईन करा. आता भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.